शुभ दुपार सगळ्यांना.
तुळशीला मारलं पिंडीला
कसलं ऊन चटाचटा वाजतंय. कणा कोणाला ठेवायच्यात. आणि आमचं चाललंय जेवण करायचं.
तुळशीला मारलं आता पिंडीला घरात दोन.
चिमण्यांचं कसं चाललंय.
लय ऊन लागते बाई, जीव सुद्धा वाटत नाही.
वाट्यावर जायचं का त्या?
चल.
चला मस्तपैकी आराम. मस्तपैकी आज कसं आरामशीर हवेशीर पाराव जेवायचं.
हे पाणी आपलं.
इथं जार इथं सगळं. होय अण्णा, ती दावा वर टाक झोका. चौघड आणू कुठं गेली ज्ञानेश्वरी?
हॅड हो बघलेला आता जिबाळ्याचा.
असू द्या असू द्या. उद्या धपाटी करा उपास सोडायला. रोजच भाकरी कालवण करताय, नाहीतर रामनवमी सारखं तुम्ही बेसन हाटचान. होय, रामनवमी दिवशी बेसन कुठं करतात का? तुम्हाला कळत नाही का त्या?
त्याला काय झालं?
आणि आज उपास सोडायला धपाटे करायला सांगितलेलं तुम्हाला.
धपाटी
हा, पण तुम्ही केलं मटकी मोकळी चपाती.
आणि त्याला ज्वारी
गावलं का? राहू दे आण तसंच.
ज्वारी नाही बायांनो, आमची ज्वारी संपून गेली आता.
नाही पण थालीपीठच करायला पाहिजे होतं. आपल्याला नाही काय कळत.
त्यांचं बरोबर आहे ग. उपास सोडायला केळी नाही तुझी आणली, केळी त्या टोपल्यात महत्वाची केळी राहिली.
टोपलं झाकून का आणलंय? चला जेवण करून डायरेक्ट लसणावर बसलो. कसं म्हणलं, लसूण नीट नीट करून ऑर्डरीसाठी तयार करायचा आहे. गावरान लसूण शेतातला तुम्ही काढल्यापासून बघताय. होय आत्या, काल काढून आणला, परवा दिवशी काढून आणला, काल वाळवला आणि आज हा, आणि आज स्वच्छ करायचा चाललाय सगळा.
अजून कालचा तिकडच आहे.
का तर आता 2-3 ऑर्डरी आल्यात लसणाच्या. दोघी जणींना जुळ्या सकट पाहिजे, म्हणजे असा जुळ्या अडकवायसाठी, आणि दोघींना तोडून असं खुडून कुडी फक्त स्वच्छ करून असं आल्या. तर एक जणांना अश्विनीकडे ऑर्डर आल्यात, परत त्यांनी सांगितलं होतं. अशा मिळून बऱ्याच ऑर्डर आल्यात. आता लसूण टाकाय चालू करायचे. तर आणि कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा मला फोन करू शकता. तुम्हाला मी माझा नंबर पण सांगेन. होय अण्णा, आता कसं चाललंय, घर शेतातला लसूण आहे आणि हे ठेवून आता काय करायचे, त्याच्यामुळे लसूण विकायला चालूच करायचे. आता म्हणल्या बसून बसून काहीतरी काम केलं पाहिजे.
काय लय ठेवून
आणि एवढा लसूण सगळा घरात आहे, शेतातला आहे, तुम्ही काढल्यापासून बघितलाय.
अजून लय घरात
एकदम प्युअर लाल झरत पुडी.
आणि आणि 12 महिने लसूण टिकतो गावरान लसूण, कारण की ही लसूण मरतच नाही गावरान. आणि ते कसं एकदम ह्याचा वास नुसता एकदम सुंदर येतो या गावरान लसणाचा.
आणि आम्ही ह्याच्या फुटीच्या ह्याच्या हो का सगळ्या साईडला निवडून टाकल्या, एक पण अशी पिंडीत नाही, एकदम छान पिंडी.
आणि तुम्हाला चांगला चांगलाच मिळेल. हा एकदम भारीतला मिळेल पाहिजे.
असा लसूण आहे सगळा. ऑर्डरसाठी तुम्ही टाकू शकता. आता ज्यांना कुणाला पाहिजे असेल लसूण त्यांनी फोन करू शकता. व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला देते.
आता वाळला या
जे कसं तुम्हाला पाहिजे होता, म्हणजे बऱ्याच जणांनी मला कमेंट केला त्या दिवशी इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये, पण त्यावेळेस नुकताच काढून आणला होता आणि वल्ला होता, आणि कुरिअरला वल्ला लसूण नाही चालत, काळा पडतो ना, असा वाळलेला पाहिजे, म्हणून त्या दिवशी तुम्हाला काय बोलली नाही. पण आता सगळा सुकलाय चांगला, त्याच्यामुळं अण्णा नंबर सांग माझा,
9699083827.
WhatsApp number.
परत एकदा सांगतो, 9699083827 हे आहे नंबर. ज्याला ऑर्डर घ्यायची ती व्हॉट्सअपवर टाकू शकतं.
हो.
हाय टाकायचं आणि जे जे घ्यायचे ते ॲड्रेस टाकायचा आणि किती किलो पाहिजे ती तसं सांगायचं खाली लिहून. आणि मग काय ते त्यात आम्ही सांगेनच किंमत आणि ते सगळं.
म्हणते बाळा काय दिलंय आत्यानी?
त्या पोरांना दिले दोन फाडून.
असून द्या. आमच्या बघा काकींनी लाडू पण दिलं, मसाल्याची ऑर्डर होती एक, ती बापूंला म्हणलं जा घेऊन या, तोवर लाडू पार्सल घरी आमचं. होय बापू बरं आहे ना मग?
आता बरंच आहे म्हणायचं, गुजबाय गाठावं लागली होय.
असून द्या बापू.
पोरीनं बोलिवल्या म्हणलं बर लाडू आणलं एक 800 रुपयाचा किलो, फुकाट फुकाट दिलं फुकाट.
बघा बरं तुम्हाला तुम्हाला पण पुरीकडे जाया मिळतोय ना?
म्हणले ज्ञानू खाईल माझी, आता कशाची ज्ञानू तिथं वळत
नाही पण खरं बोला, तुम्हाला जाया मिळतंय का नाही दिसाड? कुणाला तरी हाय का एवढं नशीब कोणाचं दिसाड जायचं लेकीच्या घरी?
जाय. पैसे देता गाड्या मला जाय तुम्ही, पण जाणार अरे जाणाऱ्याच्या मनात पाहिजे जायचंय म्हणून, तर तो जातो नीटच, नाही तर मग आळूस करून जमतय.
अहो पण ते तरी देतात की. मी नाही देत, पण जायचंय म्हणून. हा कसं वाटलं पण
हा मग आता कुठं तिकाटच नसल्या कुठं जाते?
घरी?
नाही तुझ्याच मनाने होऊन दे बाटल्यान भरून नव्हतं.
कविता मावशीला नव्हतं होय? होय, कविता मावशीला नव्हतं, कविता मावशीला नव्हतं.
असू द्या. आम्ही म्हटलं बापू कुठं गेल्यात, बापू कुठं गेल्यात, बापू कसं घरी येईनात.
माझी वाटच बघते ती बघायला
आता काय वाट बघतो म्हणजे कसं काही माणूस लागतं व.
लागते लागते.
म्हणून आपलं तुम्ही इथं बाजूला झोपला तरी काय प्रॉब्लेम नाही.
काय नाही काम सांगायला आपलं मोकळं ते.
अहो काय तरी काम सांगितलंय का मी तुम्हाला?
मला तर वाटलं बापू का नाही येताना झोपलं.
असू द्या, कसं असेल तसं.
जेवायचं मग
जेवायचंय की थोडं.
थोडं होय लय का नाही?
नाही बोका नाही ते मगा जीवलूया.
बरं असू द्या.
सकाळची भाकरी मगाशी नाही खाल्ली.
हा असू द्या असू द्या, चला.
हा.
आणि आमची इकडे चालली भाजी तयार करायची. होय आत्या, सगळं साहित्य काढून घेतलंय मस्तपैकी, शेंगदाण्याचं कूट.
बाया लाडू खाते मनीषाने दिलेला.
अहो खा की, लाडू खायासाठी दिलेत त्यांनी तुम्हाला आत्या.
मला बोला बी ना, बोला बी ना.
तुम्ही नका बोलू, मी दाखवते तुम्ही कशी केताय करताय ती ही. आमची शेवग्याची शेंग कस काय मस्त चालली. आणि ती शेवग्याची शेंग पण आमच्या घरची एकदम गावरान ताजी झाडाची, मी आत्ताच तोडून आणली मगाशी.
काय करावं आता ती?
होय आत्या बाई, आता मला धार काढायला जायचंय की हो.
जा की आता, काय नाही हो. चार भाजी.
ज्ञानेश्वरी बा काढते का व्हिडिओ तू? आजीचा आणि तुझा चलू दे, मी ती धार काढून लय उशीर झालाय आता पार.
हा काढ. ये ये ये.
असं छान आमचं सकाळ धरून काम चाललंय. आणि कसं आजपासून आम्ही नवीन बिझनेस चालू केलाय आमचा घरगुती लसूण विकायचा. आणि खूप ताई साहेबांनी इतकी ऑर्डर टाकली, इतकी ऑर्डर टाकली की खरंच लय ऑर्डर टाकली या. आता ती पॅकिंग करायचं, कुरिअरला जायचं, <laughs> आता ते सगळं काम चालू झालंय.
आता काय डबल टिबलच दिसलं.
खूप ऑर्डरी आल्यात. आता लसूण पॅक करायचा, थोडासा वाळवायचा आहे, थोडा सुकवायचा आहे लसूण, कारण का वाळलाय ना.
मम्मी मागल्या वर्षी, मम्मी फक्त तू कधी ऍड्रेस लिहू नको.
का ग बाय,
मागल्या वेळेस तुला ऍड्रेस दिला कुणालाच कळत नव्हता.
काय बोलते ज्ञानेश्वरी, माझं अक्षर सुंदर आहे तर.
ज्ञानाला वाटतं मीच लय हुशार आहे.
हा का अशीच करतात अहो मला सगळीजण.
आय अक्षर दाखवलं आधीच म्हणून काय लिहिलंय का काय नाही.
हा म्हणून की.
आता हे कोण भाजीत आता काय केलंय? टमाटर, कांदा, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट, मस्तपैकी लसूण, मसाला.
कढीपत्ताच घरचा, कढीपत्ता पण घरचाच आहे, नादच खोळा आहे, काय नाही. आणि तुम्ही म्हणता सारखीच गावा शेवग्या शेंग खाताय, पण आमच्या शेवग्या शेंग लय आवडते.
कुठलं दहा 15 दिवस झाला असेल केलेली.
पण शेवग्या शेंग आपल्यात लय आवडते सगळ्यांनाच, लय खात्यात आमच्यात शेवग्या शेंग. रोज केली तरी कटळायची नाही ती.
नाही, शेवग्या शेंग कसं बारीच होती ना. आणि कसं असतं, घरची शेंग आहे म्हणल्या माणूस व्हायचं एखाद्या बारील भाजीला काय नसलं की चला आणायची तोडून की घालायची शेतात.
अहो लोक 100-100 रुपये किलो असली तरी शेवग्या शेंग खातात आता.
ज्याला म्हणजे कसं आवडतं ते किती महाग महाग वस्तू खाते ती उलटी.
आणि कोणी काय का म्हणा, आपल्याला तर शेवग्या शेंग लय आवडते, माझ्या तर आवडीचे.
ज्ञानेश्वरी इकडं बघून काटक्या घाल गं.
ज्ञानेश्वरी आवर बाळा, मी ती धार काढून. तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. आणि माझा फोन नंबर दिलेला तुमच्या लक्षात असेल.
आणि कुणाला लसूण पाहिजे ती खरंच बरं का हो, एकच नंबर लसूण देणार.
<laughs> गावरान
आणि एकदा घेऊन पहा तुम्ही लसूण कसला लसूण आहे. तुम्ही नाही आमचं नाव काढलं आयुष्यभर तर काय म्हणा तिथून पुढं.
नाही, आमचा शेतातलं लसूण आहे. तुम्ही माझं सगळे व्हिडिओ बघता, शेतात काढल्यापासनं, लावल्यापासनं, खुरापल्यापासनं सगळं.
आणि कसं तसलं आम्हाला कसं जमतच नाही, म्हणजे तुम्हाला चांगलीच वस्तू देणार.
ते आपलं व्हिडिओ बघते सगळे, त्यांना माहिती आहे.
अगं मोठे लाकूड घाल. आणि आम्ही दोघींनी आज तर सुरुवात केली बरं का.
<laughs> एवढं मोठं नको दादे.
येते ना मग तुमचा आशीर्वाद आम्हाला असून द्या सगळ्यांना, सगळ्यांचा. कसं तुमच्या
आपलं तुम्ही ही करताय, सपोर्ट करताय. तुम्ही म्हणला रेश्माताई काहीतरी बिझनेस कर चालू.
आणि आम्ही हो का लय मागे नाही हो ऐकला कसं.
पण कसं माझं घरगुती आहे, रानातलाच आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला लसणापासून सुरुवात करूया, बिझनेस स्टार्ट.
आणि एक तर त्याला त्रास आहे का नाही तुम्हाला सांगते, उन्हात काढला, मला 3-4 दिवस काढाय गेला आणि परत ना घरी आणून तो 8 दिवस जुळवाय गेला.
आता सुकवायचा, आता ती काटून सुकवायचा आहे सगळा चालले.
चालूच राहते. आणि टाकलाय आता हडकायला सगळा.
आता सगळ्या ताईसाहेबांच्या ऑर्डरी 1-2 दिवसांनी टाकणार नाही, कारण का लसूण सुकतो या.
आणि घरात बांधलाय, काय तिकडं बांधलाय, म्हणजे काय खालीच आहे अजून, काय कॅरेटातनी भरलाय.
चाललंय आता, असू द्या आपलं आपल्याला.
आणि कसं आणि आता ती तुम्ही म्हणला काटून, तर काटून बी तुम्हाला देईन. आणि खरं तुम्हाला जर वर्षभर खायचं असलं ना लसूण, तर काय करा, अशी जुळ्या बांधलेल्या पाती सुद्धा घ्या आणि असं अडकून ठेवा. तुम्हाला 12 महिने त्या लसणाला काय होणार नाही, असा हाय असा लसूण राहणार. आणि तुम्हाला एक कुडी उपसायची की खायची, ती की ठेवा टोपल्या तर मग ती काटला की त्यातनं बुडक्यातनं हवा जाते, त्याच्यामुळं ती लसूण नासतो.
हा
त्याच्यामुळं असा हाय असा घेतला का नाही ती लसूण किती दिवस टिकतो.
तर असू द्या सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय.
नाही आपण होता होईल करून केवढं जेवढं आपल्याला माहिती तेवढं माहिती सांगायची.
हम्म.
कसं असतं काय कायला माहिती नसतं ग.
हम्म.